आपल्या संपूर्ण आयुष्यात शंभर पेक्षा जास्त लढाया करून एकाही लढाईत पराभूत न होणारा इतिहासातला अजिंक्य राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. शंभूराजांच्या नेतृत्वात कणभर मावळ्यांनी मोगलांच्या बलाढ्य फौजेचा सामना करत तब्बल सहा वर्ष अजिंक्य ठेवलेला हाच तो नाशिकचा रामसेज किल्ला. नमस्कार मंडळी, मी सागर मदने आणि आज आपण पाहणार आहोत मराठ्यांच्या गौरवशाली इतिहासातील अजिंक्य रामसेज किल्ला. रामसेज हा किल्ला नाशिक शहराच्या उत्तरेला नाशिक पेठ मार्गावरती आहे. पुण्यापासून हा किल्ला दोनशे तीस किलोमीटर, मुंबईपासून दोनशे किलोमीटर तर नाशिक शहरापासून अवघ्या चौदा किलोमीटर अंतरावरती आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी रामसेज नावानंच एक लहान खेडेगाव असून याच गावातून आपण ट्रेकला सुरुवात करत आहोत.
गावामधून जेमतेम पाचच मिनिटं पुढे चालत आलोय आणि आपल्याला इथे काही फलक पाहायला मिळाले. तुम्ही बघू शकता या किल्ल्यावरती कुठे काय आहे ना याचा मॅप पूर्ण नकाशा आपल्याला इथं पाहायला मिळतोय. असाच एक सुंदर असा बोर्ड इकडे किल्ले रामसेज लिहिलेला, छत्रपती शिवाजी महाराजांचं ते पेंटिंग वगैरे आपल्याला दिसतंय आणि किल्ल्याची माहिती असणार आहे. आणखी काही फलक आपल्याला इथे दिसत आहेत, इतिहास वगैरे लावलेला आहे. त्याचसोबत इथे किल्ल्याची बेसिक माहिती आपल्याला दिसून येते. आणि आज सुद्धा आपल्यासोबत असणार आहेत माझे मित्र तुषार पाटील. तर तुम्ही बघू शकता इकडे हे वन विभागाच्या वतीनं वगैरे काही फलक लावलेले आहेत आणि त्याच्यावरती या किल्ल्याच्या संदर्भानं काही महत्त्वाची माहिती लावली आहे. आणि आपल्याला आता इकडून पुढे किल्ल्याकडे जायचंय.
रामसेज किल्ला सपाट आणि मोकळ्या मैदानावर आहे. समुद्र सपाटीपासून साधारणतः तीन हजार पाचशे फूट उंचीवर असलेला हा किल्ला सह्याद्रीतील इतर किल्ल्यांच्या तुलनेत फारसा अवघड नाही. किल्ल्यावर पोहोचण्यासाठी साधारणतः एक तासाचा पायी ट्रेक करावा लागतो.
किल्ल्यावरती जाताना जुन्या काळातल्या पायऱ्या आपल्याला फारशा पाहायला मिळत नाही. बघू शकता पूर्ण खडक आहे आणि खडकाच्या एका बाजूनं साधी पायवाट आहे आणि त्याच पायवाटेनं आपला ट्रेक सुरू आहे. खाली तीव्र उतार दिसतोय. सध्या पावसाळा चालू आहे त्यामुळे असं या दगडांवरती वगैरे जे पाणी वाहत येत आहे त्यामुळे शेवाळ तयार झालंय. आपल्याला इथून जाताना जपून जावं लागेल कारण शेवाळावरून पाय घसरू शकतो. साधारणतः अर्ध्या तासाचा ट्रेक आपला पूर्ण झालाय आणि आता इथून पुढे हा जो रस्ता आहे तो किल्ल्यावरती जातो आणि मागच्या बाजूला आपल्याला दगडामध्ये खोदलेली एक गुहा पाहायला मिळते. आपण आधी या बाजूला जाऊयात, तिथे काय आहे बघूयात आणि नंतर मग या खडकावरून किल्ल्याच्या वरती पोहोचूयात. बघू शकता इथे दगडावरती कुठल्याही प्रकारच्या पायऱ्या नाहीयेत. आणि आता इथून आपल्याला असंच खडकावरून मागे जायचंय.
ए उधर नहीं जाना, नहीं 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 पागल वाली मत करना, वो भी तो को जाना.
बापरे, या गुहेच्या आतमध्ये मंदिर असल्यासारखं वाटतंय. बघूयात. वा, पाहू शकता जुन्या काळातली शिवपिंड आणि नंदी महादेवाची मूर्ती आणि बाजूने सगळं पाणी.
साडेतीनशे वर्षापूर्वीच्या मराठा आणि मुघल यांच्यातील संघर्षामुळे हा किल्ला प्रसिद्ध आहे. औरंगजेबाची तब्बल चाळीस हजारांची फौज असूनही सहा वर्ष हा किल्ला अजिंक्य राहिला होता.
किल्ल्यावरती असलेलं हे प्रभू श्रीरामांचं मंदिर, हे जुनं मंदिर असावं, आता कलर वगैरे दिलाय. आणि इथेच आपल्याला एक शिलालेख पाहायला मिळाला. पाहू शकता, मंदिराच्या किंवा किल्ल्याच्या निर्मितीचा शिलालेख असावा. तो मोडी लिपीमध्ये आहे, बघू शकता. आणि इथूनच किल्ल्यावरती जाण्याचा पुढचा मार्ग.
राम मंदिराच्या एका बाजूला पाण्याचे नैसर्गिक कुंड असून या कुंडातील पाण्याचा वापर आजही इथले स्थानिक लोक पिण्यासाठी करतात. रामसेज किल्ल्याचा इतिहास म्हणजे नाशिक प्रांत आणि त्याच्या आजूबाजूचे किल्ले ज्यावेळी मुघलांच्या ताब्यात होते त्याच सुमारास छत्रपती संभाजी महाराजांनी हा रामसेज किल्ला जिंकून घेतला. यामुळे संतापलेल्या औरंगजेबानं चाळीस हजारांची फौज फिरोज जंगच्या नेतृत्वाखाली पाठवून हा किल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी किल्ल्यावर अवघे पाचशे मावळे होते. पाचशे मावळ्यांनी चाळीस हजारांच्या फौजेचा सामना करत एक दोन नाही तर सलग सहा वर्ष हा किल्ला झुंजत ठेवला. छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत मावळ्यांनी केलेल्या सर्वात मोठ्या पराक्रमापैकी एक हा देखील पराक्रम होता. सलग सहा वर्ष प्रयत्न करूनही हा किल्ला ताब्यात येत नाही हे लक्षात आल्याबरोबर मुघलांनी या किल्ल्याच्या उंचीचा लाकडाचा बुरुज उभारला होता. त्यावर तोफा ठेवून किल्ल्यावर तोफांचा मारा केला होता. मुघलांच्या कित्येक तोफ गोळ्यांना अंगाखांद्यावर झेलून आजही अभेद्य असणारा हाच तो रामसेज किल्ला.
रामसेज किल्ल्याला महाराष्ट्राच्या इतिहासात किंवा मराठीशाहीच्या इतिहासात एवढं महत्त्व काय ना, त्याचं उत्तर आपल्याला या किल्ल्यावरती आल्यानंतरच समजतं. कारण एकतर या किल्ल्यावरती घडलेली एक फार मोठी लढाई, जी की छत्रपती संभाजी महाराजांच्या नेतृत्वामध्ये मावळ्यांनी तब्बल सहा वर्ष हा किल्ला अजिंक्य ठेवला होता. आणि या किल्ल्यावरती आल्यानंतर कळतं की किल्ल्यावरचं जे काही जुनं बांधकाम आहे ते किती वैशिष्ट्यपूर्ण आहे. म्हणजे सध्या आपण आहोत त्या ठिकाणी तुम्ही इथे खाली बघू शकता, पूर्ण खडक फोडून अशी खोली तयार केली भली मोठी, आणि तिथून पलीकडे सुद्धा आणखी भुयारी मार्ग आहे. म्हणजे तो भुयारी मार्ग कुठे निघत असेल हे सांगता येणं फार कठीण आहे. आणि तुम्ही बघू शकता इथपर्यंत उतरण्यासाठी हा सुंदर असा मार्ग तयार केलाय. लहानशा कमानी आहेत, पायऱ्यांचा मार्ग आहे, फारच सुंदर. बघू शकता ज्यावेळी आपण इथं उभं राहतो त्यावेळी फक्त असं वाटतं की एवढाच टाकीचा भाग आहे, पण ज्यावेळी इथून खाली जातो त्यावेळी लक्षात येतं की या खडकाच्या खालच्या बाजूला सुद्धा जुन्या काळामध्ये बरंच त्यावेळेला दगडामध्ये कोरीव काम केलेलं आहे. तर आता या कमानीमधून आपण वरती जाऊयात.
बाबा इकडे काही आहे का पाण्यासारखं टाकं बिकं काही?
तुम्ही बघू शकता अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशा पद्धतीचा हा मार्ग आहे. सुंदर अशा कमानी आहेत आणि या मोठमोठाल्या दगडी शिळा असे देवळांची वगैरे रचना केलेली आहे दिवा वगैरे लावण्यासाठी. या बाजूला सुद्धा आहे आणि यामध्ये उतरण्यासाठी पायऱ्या सुद्धा केलेत. रामसेज किल्ल्यावरती आपल्याला या ठिकाणी ही जी जागा पाहायला मिळते या ठिकाणी चुन्याचा घाणा होता. पूर्वीच्या काळी बांधकामासाठी जो चुना वापरला जायचा तो अशाच ठिकाणी तयार केला जायचा. हे वर्तुळाकार जे जागा तुम्हाला दिसतंय त्याच्यामध्ये दगडी चाक फिरवलं जायचं, काही मटेरियल टाकलं जायचं आणि त्याच्यामधून जो चुना तयार होतोय त्याचा वापर बांधकामासाठी केला जायचा.
या किल्ल्यावर प्रभू श्रीरामचंद्रांनी वनवासात असताना वास्तव्य केले होते अशी लोकांची श्रद्धा असल्यामुळे या किल्ल्याला रामसेज हे नाव पडले असावे. या किल्ल्यावरील सर्वात मजबूत बांधकाम म्हणजे हा हत्ती दरवाजा. खडक फोडून तयार केलेल्या इथल्या पायऱ्या साडेतीनशे वर्षानंतर आजही भक्कम आहेत.
हत्ती दरवाजाच्या समोरील बाजूस एक भुयारी मार्ग आहे.
पाहू शकता. खर तर इथून खाली जाऊन सध्या काय उपयोग नाहीये, कारण खालच्या बाजूला आहे गुहा, त्या गुहेमध्ये पाणी, त्यामुळे आपण इथून सध्या तरी उतरू शकत नाही. पण आपण इथून बघू शकतो कशा पद्धतीने ही गुहा पूर्वी तयार केली असेल. आणि इथून इकडे अंधार आहे, पण या बाजूने सुद्धा असाच मार्ग आहे. विलक्षण, फारच जबरदस्त. तर इथून आता वरती येणं थोडंसं अवघड आहे.
किल्ल्यावर पाण्याचा मुबलक साठा असून आजही या किल्ल्यावर पाण्याची असंख्य टाकी पाहायला मिळतात.
या किल्ल्यावरती पाण्याची भरपूर तळी आपल्याला पाहायला मिळतील, लहान मोठ्या आकाराचे काही टाके पाहायला मिळतील. आणि इथं बघू शकता एक मोठं तळ आहे आणि याच्यामध्ये सध्या पाणी तर आहेच, पण त्यासोबत या पाण्यामध्ये साप सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आम्हाला दोन तीन साप दिसले तिथे, ते आपली चाहूल लागल्यानंतर पुन्हा पाण्यात जात आहेत. पण शक्यतो इकडे कधी आलात तर पाण्यात उतरू नका, लांबूनच बघा. आणि इथे आपण बघू शकतो पाण्याची आणखी काही टाकी, त्यांना गणेश टाकी असं म्हटलं जातंय, इथं दिसून येतील. बघू शकता एकाच ठिकाणी अशी पाच सहा टाकी आपल्याला दिसून येत आहेत, लहान मोठ्या आकाराची. हे पाहू शकता, पाणी सुद्धा स्वच्छ आहे, कारण सध्या पावसाळा चालू आहे त्यामुळे.
रामसेज किल्ल्याच्या एका बाजूच्या कड्याजवळ मी सध्या आहे. तुम्ही इथून बघू शकता खाली पूर्ण असा एक उतार आहे. दूरवरती आपल्याला रस्ता दिसतोय, काही गाड्या वगैरे जाताना दिसतात. गुजरातला जाणारा तो रस्ता आहे. मागच्या बाजूला किल्ल्याचा एक भयानक कडा दिसतोय आणि सध्या मी ज्या ठिकाणी उभा आहे तुम्हाला या ठिकाणी बघू शकता एक लहानसा मार्ग दिसेल. हा आहे चोरखिंडीचा मार्ग, म्हणजे किल्ल्यातून बाहेर पडण्याचा जो एक गुप्त मार्ग असतो ना लहानसा, तो हा मार्ग आहे. म्हणजे किल्ल्यातून बाहेर जर पडायचं असेल किंवा रसद वगैरे जर किल्ल्यावरती पोहोचवायची असेल, ज्यावेळी किल्ल्याला वेढा वगैरे पडलेला असतो त्यावेळेला एखाद्या अशा मार्गानं जिथं शत्रूला सहजासहजी पोहोचता येणार नाही असे जे मार्ग असायचे त्याला चोरखिंडीचे मार्ग म्हटले जायचे. तर असाच हा चोरखिंडीचा मार्ग आहे. तुम्ही बघू शकता इथे कशा पद्धतीचं हे सगळं बांधकाम आहे, डेंजरस. आणि इथून पुढे सुंदर असं लाकडी प्रवेशद्वार पाहू शकता. हा आहे चोरखिंडीचा मार्ग. इथून किल्ल्याच्या खाली उतरण्यासाठी पूर्वी एक मार्ग होता जो लांबून सहजासहजी अजिबात दिसत नाही. पाहू शकता सुंदर असं हे प्रवेशद्वार आहे.
रामसेज किल्ल्याच्या मध्यावर अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती पाहायला मिळते. महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासातील हा बलाढ्य किल्ला तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की आम्हाला सांगा.